रामकृष्ण हरी माऊली, खूप खूप स्वागत तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे, मी पंढरपूरला पायी वारीला आलेली आहे पंधरा जूनपासून. म्हणजे कोणी नवीन नाही त्यांच्यासाठी सांगते मी. तर पंधरा जून रविवारी मी पायी वारीला आलेली आहे आणि आज रविवार आहे. आज मला वाटतं एकोणतीस तारीख आहे. आज बरोबर पंधरा दिवस झाले. पंधरा दिवसापासून आम्ही पायी चालतोय. तर कालचा आमचा मुक्काम कोरेगावमध्ये होता आणि कोरेगावचं अंतर म्हणजे कर्जत म- पासून निघालो आम्ही क कोरेगावपर्यंत. तर फक्त सात किलोमीटरचा हा टप्पा होता. मग आम्ही लवकर पोचलो. लवकर पोचल्यावर मग मी ना रोज कसं घाई घाई कपडे फक्त पाण्यातून काढते. मग काल जरा वेळ होता, मग साड्या वगैरे धुवून टाकल्या. पण नेमकं आहे ना साड्या धुवून वाळत टाकल्या आणि रात्री पाऊस आला आणि साड्या ओल्या झाल्या. त्याच्यामुळे आज मी ड्रेस घातला हे बघा. आणि निघालोय आता आम्ही, सगळं आवरलं आणि आता पालखीकडे निघालोय. तर तुम्हाला शूट दाखवते पुढचं. तर चला माझ्यासोबत पालखीच्या दर्शनाला. बोला ना काहीतरी बोला. तर हे बघा, <laughs> थांबा. तर ह्या तारावहिनी माझ्यासोबत, तारावहिनी, मी आणि मंजुळा आम्ही आता पालखीकडे चाललोय दर्शनाला. तर चला तुम्हाला पण तिथलं शूट दाखवते मी. चला. तर कोरेगावमध्ये पालखी थांबलेली ह्यावेळेस आणि कोरेश्वरांचं मंदिर आहे तिथे. तर आम्ही जवळजवळ सव्वा सात वाजता निघालो होतो आवरून आमचं सगळं. तर पालखी निघाली, आता आरती चालू आहे. तर आम्ही इथे कोरेश्वरांच्याच म्हणजे महादेवांच्या मंदिरात आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. तर सकाळी साडेसात वाजता बरोबर पालखीचं प्रस्थान झालंय. तर इथे कोरेश्वरांचं छान महादेवांचं मंदिर आहे. इथं सर्व भाविक आले दर्शनासाठी, वारकरी बंधू. हे बघा मोठा अजून काम चालू आहे मंदिराचं. तर पालखी गेली पुढे आणि इथे जय हरी माऊली, जय हरी माऊली, जय हरी जय हरी माऊली, जय हरी माऊली. हे बघा खूप मोठं मंदिर आहे. इथे पुजारी बाबा आहे. जय हरी माऊली. ते बघा इथे हे लिंग मी तुम्हाला दाखवते परत. गर्दी हे बघा, खूप सुंदर असं हे छोटंसं लिंग आहे. इथे पादुका आहे आणि इथे महादेवांची छान मूर्ती आहे. तर हे बघा आता पालखी पुढे गेली, पटकन चालली मी पुढे. रामकृष्ण हरी. आता इथून बाहेर चालली मी. सर्व सामसूम झाली कारण आता सगळे पालखी मागे गेली. तर मी पण पटकन जाते पालखी मागे. चला. तर देवाचे अश्व निघाले आणि कोरेगाव मधून आता दिंडीचं प्रस्थान झालंय. एक नंबर बेलापूरकर दिंडीवाले चालले. जय हरी माऊली, जय हरी.
हे बघा आमची दिंडी आली, चाललो आता. येत आहे दिंड्या मागणं, जाते मी पुढे आता. हरी रामकृष्ण हरी,
कसं करायचं मग आता बिचार दवाखान्यात जायचं म्हणजे काय जर जायचं तर गर्दी माझ्याकडे. हा मग मी तेच म्हणतो.
जय हरी माऊली.
जय हरी जय हरी माऊली जय हरी.
आणि संपूर्ण पालख्या सर्व दिंडी पुढे गेली आहे आणि मी मात्र अडकली आहे. काही काही आहे वारकरी माझ्या बरोबर, हे बघा, कारण वारकरी संपतच नाही. किती पुढे जा किती मागे जा, वारकरी असतातच. आणि मी चालली यांच्यासोबत आता. आणि माझ्या शेजारून हे बघा सर्व दिंडीच्या गाड्या चालल्या. परत एकदा तुम्हाला मी त्या गाड्या दाखवते. हे बघा इथून किती मोठी लाईन लागलेली आहे आणि मी ह्या लाईनमध्ये चांगली फसली, चालली आता हळूहळू. आणि बरंच अंतर चालून गेल्यानंतर मी सगळ्यात शेवटच्या दिंडीपर्यंत पोहोचले. आणि हे बघा रस्त्यावर हळद तुम्हाला दिसत असेल. आता इथून पुढे बघा तुम्हाला काय भे बघायला भेटेल ते, नुसता राडा.
नाव त्यांचं दिले बा. नेमकं आता आम्ही बी ना गाडी ट्रॉफिक मध्ये.
तर आता आम्ही शेगुड प्रति जेजुरी या गावात प्रवेश केला आहे. तर शेगुड ह्या गावामध्ये खंडेरावाचं छान मंदिर आहे, जसं जेजुरीला आहे त्याप्रमाणे, आणि हे प्रतिजेजुरी म्हणून प्रसिद्ध आहे. तर इथेच जेजुरीप्रमाणेच खूप सारा भंडार उधळला जातो आणि खूप मोठा उत्सव ह्या गावात होतो. तर बघा,
खूप छान चालू आहे. तुमचं कसं चालू आहे?
एकदम व्यवस्थित. आपल्या प्रवासाबद्दल.
वारीमध्ये छान वाटतं ना?
एकदम छान. तुमचा आम्ही दोन तीन दिवसापूर्वी मी भाषण ऐकलं होतं, म्हणजे मुलाखत झाली, भाषण म्हणजे ते.
Thank you thank you. हा ओके. जय हरी जय हरी जय हरी जय हरी.
<laughs> तर गावकऱ्यांनी मस्त जे सी बीमध्ये उभे राहून फुलांची आणि भंडाऱ्याची उधळण सर्व वारकऱ्यांनी आणि खूप जल्लोषामध्ये दिंडीचं स्वागत केलं.
शिल्पाताई टोकळे मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. रावगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आदर करण्यात येत आहे. आदरणीय मॅडम.
तरी या विद्यार्थ्यांनी लेझीम वाजवून दिंडीचं छान स्वागत केले. तर इथे आहे खंडेराव महाराजांचं मोठं मंदिर. जय हरी काका, झालं तुमचं दर्शन? गर्दी का मंदिरात? जय हरी रामदास भाऊ. हे बघा हे रामदास भाऊ आणि हे बघा हे माझे काका दर्शन करून आले. आता मी चालले दर्शनाला. जय हरी. तर ते इथे मंदिरात चालले मी दर्शनाला. हे बघा सगळे वारकरी आले इकडे दर्शनाला, खूप गर्दी आहे. जेवढं शूटिंग होईल तेवढं दाखवेल मी तुम्हाला, कारण कसं शूटिंग करता येत नाही. बघते आता. हे बघा, आणि जेजुरी सारखंच हे मंदिर आहे दगडाचं. हा दगडाचं मंदिर आहे, खंड हा खंडेबाचं मंदिर. आणि खूप खूप गर्दी इथं मंदिरामध्ये. खूप गर्दी इथे मंदिराच्या परिसरामध्ये, खूप खूप गर्दी आहे. माऊली जय हरी. श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट शेगूर. हे बघा इथे ट्रस्टींचे नाव आहे. आणि बघा माझा अवतार बघा कसं झाला, पूर्ण हळदी हळदीची, सगळेच हळदीचे झाले, मी पण पूर्ण हळदीची. इथे छान तुळशी वृंदावन आहे, ते भाविक दर्शन घेऊन बसले बघ.
आणि इकडे पण मोठा मोठा दीपमाळ आहे. आणि बघा थांबा, गर्दी नका करू, गर्दी नका करू माऊली. जा पुढे जा. आणि एक तास लाईनमध्ये उभे राहिल्यानंतर दर्शन झालं.
फोटो काढू ताई, चला.
अहो माऊली, युट्यूब चॅनल आहे आपलं. खूप गर्दी होती. दर्शन केलं मंदिरात. आणि हा मंदिराचा बाकीचा परिसर. तर इथं छोटस महादेवांचं मंदिर आहे बघा. आणि ते बाळगोपाळ खेळताय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया. इथं खूप मोठी गणपती बाप्पांची मूर्ती आहे. खूप गर्दी होती, खूप गर्दी होती. मी कसं शूट केलं आणि कसं तुम्हाला दाखवलं मलाच माहिती आहे. म्हटलं आपल्या युट्यूब परिवाराला पण खंडेराव महाराजांचं दर्शन झालं पाहिजे, म्हणून मी खूप गर्दीत कसं तरी शूटिंग केलं. आणि आता मी निघाले पुढच्या प्रवासाला. चला, जय मल्हार. झालं माऊली दर्शन?
श्री संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखी सोहळा सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालेला आहे. सर्व वारकरी भाविक भक्तांचे सोलापूर जिल्ह्यात जिल्हा प्रशासन, सोलापूर जिल्हा परिषद, करमाळा पंचायत समिती, करमाळा पोलीस स्टेशन व सर्व प्रशासनाच्या वतीने सहर्ष स्वागत असे करण्यात आलेलं आहे, करण्यात हो येत आहे. सर्व वारकरी भाविक भक्तांचे सोलापूर नगरीमध्ये, सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत आनंदीमय वातावरणामध्ये या पालखी सोहळ्याचं सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे.
आणि अशा प्रकारे नाशिक जिल्हा संपला, नंतर नगर जिल्हा संपला आणि तिसऱ्या जिल्ह्यात म्हणजे आम्ही सोलापूर जिल्ह्यात आज प्रवेश केला आहे. जय हरी माऊली, जय हरी, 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 जय हरी. बिस्किट पुढे वाटले. जय हरी माऊली. आणि हे बघा, दोन्ही बाजूला दोन किती सुंदर कमानी केलेले आहे सोलापूरकरांनी. नंतर हरिपाठ झाला आणि हरिपाठ झाल्यानंतर सगळ्यांनी फुगड्यांचा आनंद लुटला आहे. थांबा थांबा थांबा, आवरा आवरा.
त्या बाईचा फोटो काढायचा माझा.
खेळली, दम लागला हो. दम लागला, दम लागला.
आणि आता आम्ही रावगाव येथे पोहोचलेलो आहे, ज्या ठिकाणी देव थांबतो तिथे. आणि देवासाठी बघा किती सुंदर स्टेज ह्या रावगावकरांनी सजवलेला आहे. आणि देव पोचल्यानंतर छान मस्त आरती वगैरे झाली आणि नंतर आम्ही आमच्या रावटीवर आलो. आणि जेवायला आज मस्त छान मऊ मऊ पुरणपोळ्या आहे आणि पुरणपोळ्या आणलेले आहे आमच्या ह्या मदन भाऊंच्या घरून. ते बघा, या आहे मदन भाऊ. आणि संध्याकाळी आठ वाजता आम्ही मस्त छान पुरणपोळी, आंबारस, सार, भात, भजे कुरडईचं छान जेवण केलंय. हे बघा माझं ताट जेवायला वाढलेलं आणि खूप छान स्वयंपाक होता, खूप मस्त झालं होतं सगळं काही. इथे ना भजे इथं तळले होते. आणि घरून काय काय आणलं होतं रे घरून? आणि पोळ्या, भात इथं शिजवलं, कुरडई आणि भात, भात इथं केला हा ना. ओके.
जिवंत होऊ द्या.
हे बघ, ह्या पातील्यात पीठ काढलं होते, भजे करून झाले. तू वाढताय काही? हे बघ, हा विलास भाऊ वाढतोय, हा लहान भाऊ सगळं. लहान भाऊ, तू काय करतोय भाऊ?
सगळ्यांशी वाढ वाढलंच पाहिजे.
भरून देतोय का? बर बर. तर आज आमचा पंधरावा मुक्काम आहे रावगावमध्ये. आणि हे बघा, पंधराव्या मुक्कामाच्या दिवशी आज ह्या सात सुवासिनींनी आम्हाला आज छान पुरणपोळीचं जेवण जेवू घातलं. आणि हे पुरणपोळीचं जेवण कुणाच्या घरी केलं होतं?
मदन वरंजळ.
मदन भाऊ कुठे गेले? मदन भाऊ, तर मदन भाऊंच्या घरून हा स्वयंपाक आला होता आणि ह्या सगळ्या सुवासिनी स्वयंपाकाला होत्या. तर कधी सुरुवात केली होती स्वयंपाकाला तुम्ही?
कधी? आज आज दुपारी तीन वाजता?
नाही नाही, काल रात्री.
म्हणजे बघा, पहाटे तीन वाजता यांनी स्वयंपाकाला सुरुवात केली ती. म्हणजे या सगळ्या माऊल्या जेवल्या, म्हणजे रात्री झोपल्या नाही, रात्रभर त्या जाग्या होत्या. पुरण शिजवलं. किती किलो पुरण शिजवलं होतं? सोळा किलोचं पुरण शिजवलं आणि एवढ्या पोळ्या लाटल्या आणि सगळ्या वारकऱ्यांनी मनसोक्त पुरणपोळ्या, रस आंबा, सार भात, कुरडई, भजे, छान जेवण केलं. आणि आणि स्वयंपाक एक नंबर होता.
पण स्वयंपाक कसा झाला?
रस पण खूप सुंदर होता. बेंगलोर केशरी आंब्याचा रस होता, बरोबर ना?
जेवण चांगले झाले?
हो, खूप छान जेवण झाले. सगळ्यांना खूप खूप आनंद वाटलं. पण तुम्ही मात्र सगळ्यात खूप थकून गेला असेल ना?
नाही थकले नाही.
नाही थकला ना?
नाही थकल्या.
वारकऱ्यांची सेवा करण्यात काहीतरी वेगळाच आनंद असतो. मदन भाऊ कुठे गेले? मदन भाऊ,
ए मदन भाऊ.
ही सगळी गँग स्वयंपाक घेऊन आली होती आम्हाला आणि खूप छान जेवण झाले. कृष्णा भाऊ, खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. मदन भाऊ कुठे गेले? मदन भाऊला वाटलं आपली रोज शूटिंग होती, त्याच्यामुळे मदन भाऊ काही शूटिंगमध्ये आले नाही. तर खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे, आमच्यासाठी तुम्ही एवढं केलं. जय हरी सर्वांना, जय हरी. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
आपल्या शुभांगीला.
तुमच्यासाठी सगळ्यांना टाळ, म्हणजे आमच्या सगळ्यांसाठी टाळ. मावशी, हा स्वयंपाक घरी केला सगळा?
सगळं घरीच केला, वरण मळ्यात.
अं, डाळ किती किलो शिजवली?
सोळा किलो डाळ.
आणि भज्यांचं पीठ किती किलोचं होतं? पाच किलो. तांदूळ?
दहा किलो.
तांदूळ दहा किलो. आणि हे अ, आंबे किती?
शंभर किलो.
शंभर किलो. म्हणजे तुम्हाला ही दोन चार दिवसापासून तयारी करावी लागली असेल, पीठ गाळणं वगैरे. आणि कुरड्या किती किलो? अ, किती? दीडशे कुरड्या आहेत. तर बघा, खूप छान, खूप छान नियोजन आणि खूप मस्त तुम्ही केलं. खूप वारकऱ्यांना खूप आनंद झाला. धन्यवाद.
आता राय उभा.
ते बघा, हे मदन भाऊ आहे. मदन भाऊ, शूटिंग मध्ये का बरं नव्हती येत तुम्ही?
मला आपल्याला ते चालत नाही.
पण आता पण आ- पण आता एवढं तुमच्या कुटुंबाने एवढं मोठं योगदान दिलं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आमच्या सगळ्या सगळ्यांच्याच कुटुंबाने केलं, आमच्याच कुटुंबाने.
हे तुमचं मोठे पण, तुमच्या मनाचं मोठे पण. धन्यवाद मदन भाऊ.
धन्यवाद, धन्यवाद.
आणि हे बघा, ही मंजुळा अक्का, सविता आणि ही बघा ही राधा मावशी. हे बघा, ही मंजुळा अक्का आणि ही रा सविता यांनी सगळ्या पंक्ती वाढल्या, रोज त्या वाढ. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.